नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे फिरायला आणि आमच्या पाठीमागे बसलेले आहेत बाबा आणि आम्ही चाललेलो आहे फिरायला. मित्रांनो, आज शेविंग वगैरे केलेली आहे आणि शेविंग कसं वाटतं, दाढी ठेवावं का मित्रांनो, जरा जास्त अशी दाढी वाढवावी. तर मित्रांनो, हे आहेत बाबा आणि बाबांची काठी आहे, दिसत आहे तुम्हाला. तर तुम्हाला मित्रांनो सांगायचं म्हणजे आपल्याला सुद्धा ही काठी घ्यावं लागणार आहे का, तर प्रत्येक म्हातारपणी प्रत्येक माणसाला ही म्हातारपणाचा एक आधार आहे काठी, त्याच्यामुळं सर्वांना या काठी बरोबर माणसाला जावं लागणार आहे. जरा बाबा ही तुमची काठी आणि मित्रांनो आपल्याला पण काठी घ्यावं लागणार. चला तर जाऊया मग, बघू आपण काठी आल्या त्यावेळेस. फायनली पोहोचलेलो आहे गावामध्ये आणि बाबा उतरताय तिथे, बाबांना आम्ही उतरवत आहे इथं. आणि मित्रांनो, बाबाला इथं सोडलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि आम्ही आता चाललेलो आहे गावामध्ये. फायनली मित्रांनो, या किराणा स्टोअरमध्ये आम्ही आलेलो आहे, स्टेशनरी वगैरे इथं, आणि थोडंसं आम्हाला काहीतरी घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे आलेलो आहे. इथे मला दिसत आहे किराणा दुकान. आणि शेठजी कुठे गेलेले आहेत, शेठजी या साईडला काहीतरी करतायत, तर आपण घेऊया इथं काहीतरी. या साईडला एक ऋषीचा खोंड दिसत आहे तुम्हाला आणि त्याचे मालक जयदीप. आणि त्या बैलाचं खोंडाचं नाव काय आहे? आमलेट नाव आहे मित्रांनो ह्या खोंडाचं. आणि ह्याला तयार केला जातो आहे, दिसत आहे तुम्हाला. अजून एक भवानी आहे त्या साईडला आहे. आणि ही आहे भात भरलेले आहेत मित्रांनो, हे दिसत आहे मक्काचा भात आहे, वैरणीचा चारा तर त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. आणि आवाज येतो वाटतं, तर त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. आणि तयार करताना खूप खर्च आणि मेहनत असते मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला, दोन दोन अडीच अडीच टनाचे भात आहे. खाली लावली आहे जाळी, दिसत आहे तुम्हाला जाळी. जाळीमध्ये सिक्युअरमध्ये ठेवलं जातं, खाली बेंडकोळ्या वगैरे काय उंदीर वगैरे जाऊ नये म्हणून. उंदीर गेला तर ह्याला उंदीर लागू शकतो मित्रांनो. तर असं बनवलेलं आहे तो भात. आणि ही आपले जयदीप खोंडाचे मालक, हे आपले मित्रच आहेत. ही दिसत आहे तुम्हाला खोंड. आणि अजून एक येत आहे तिकडून. आणि मित्रांनो, हे बघा दुसरा एक खोंड आलेला आहे, तो आहे भवानी. तर ही खोंड आहे ते ह्यांच्याकडं. आणि तयार करायला खूप कष्ट जातं मित्रांनो आणि खूप मेहनत लागते. आता सध्याला दिसत आहे तुम्हाला चांगल्या प्रकारचे खोंड सांभाळलेले आहे त्यांनी. कसे दिसत आहेत मित्रांनो खोंड. तर मित्रांनो चला मग जाऊया, खोंडाविषयी माहिती बघितली असेल तुम्ही. आता निघत आहे आम्ही आता पुढे गावामध्ये. ह्या ठिकाणी आहे इटभट्टी आणि ह्या ठिकाणी आहे स्पेस. त्या स्पेसवरती मुले खेळत आहेत आणि आपण आलेलो आहेत बघण्यासाठी. शाळेत पडलेलं आहे टायर. आणि मित्रांनो नवीन नवीन कॅप्टन आलेले आहेत. हा या टीमचा कॅप्टन आहे आणि आलेला आहे आता. आणि मित्रांनो ओपनिंगला गेलेले आहेत कॅप्टन,
तुमचं दाखवता खाली.
दिसत असेल.
आणि मित्रांनो, हा दुसऱ्या टीमचा बॅट्समन आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि गोंधळ उडालेला आहे इथं सध्याला आता मित्रांनो. आणि फायनल मित्रांनो, इथं उडालेला आहे गोंधळ. बॉल सापडून नाही गेलेला आहे. बॉल कुठेतरी स्टेडियमच्या बाहेर लावलेला आहे. बॉल हुडकाय चाललेला आहे आता एक. आणि या ठिकाणी दिसत आहे स्टंप लावलेले आहेत. 8-10 इटाचे स्टंप तयार केलेले आहेत इथं. आणि या साईडला एक दुसरे स्टंप आहेत. आणि मित्रांनो, चालू केलेला आहे टाकायला बॉल. आणि फोर गेलेला आहे मित्रांनो. आणि हा तिसरा बॉल आहे मित्रांनो. आणि बॉल दिसना गेलेला आहे, कडवाळात गेलेला आहे. हा बॉल दिसत आहे तुम्हाला, बॉल गेलेला आहे. आणि आता बॉल हुडकाय मित्रांनो अर्धा तास लागेल, त्यामुळे आपण इथून निघूयात आता. बरोबर, एवढ्या एवढ्या वेळेस समजून घ्या आता तुम्ही मित्रांनो. आणि या साईडला दिसत आहे मित्रांनो, प्रेक्षक थांबलेले आहेत गाडीवरती. हा, या साईडला जवळच इथं हायवे, आमचा गाव ग्रामीण भागातील पंच रस्ता आहे मित्रांनो. हा, चला तर जाऊया मग मित्रांनो. हा, हाय करतायत मुले, हाय करतायत. चला तर जाऊया मग, चला तर जाऊया मग मित्रांनो आता. हा, कुठे चाललेलं आहे तुम्ही? हा, इस्लामपूर मी सोडाय चाललेले आहेत ह्या फ्रेंडला. हो, बाहेरून मागवले होते का इथं?
बाहेरून मागवलेले.
हा, ठीक आहे, ठीक आहे. तर MPL हाय करताय, हाय करा, फॉलो करा.
ती मधला गडी आयकॉन म्हणून प्लेअर मागवलेला आहे.
हा.
ती नवी पासून बॅट हातात.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. हा, चला जाऊया आता, चला. आणि मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे इथून आता. दिसत आहे तुम्हाला हा रस्ता आणि ह्या साईडला चाललेलो आहे आम्ही. प्लेअर चाललेले आहेत, दिसत आहेत तुम्हाला. हा आहे ओढा आणि गव जवळच इथं दुसरं गाव आहे मित्रांनो. आम्ही चाललेलो होतो. हे लागलेलं आहे गाव मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे. आणि हे आलेलं आहे गाव, दिसत आहे किराणा दुकान. आणि ह्या दुकानातून आपण बाजार नेतो मित्रांनो. आणि इथं आलो होतो, पण इथं काय थोडं टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे, माणसं नसल्यामुळे आपल्याला इथून जावं लागत आहे. तर आपण जाऊया, परत येऊया आपण, उद्याला येऊया. काय काम होतं ते झालेलं नाही आपलं. चला तर मग ओव्हरऑल लुक इथला ह्या गावातला असा आहे मित्रांनो. चला तर आपण पुढे जाऊ. फायनल मित्रांनो, मी आलेलो आहे इलेक्ट्रॉनिकमध्ये. हे आहे इलेक्ट्रॉनिक. आपल्या फ्रेंड्स इथं दिसत आहे पाठीमाग फ्रेंड आणि हाय करताय.
तर हाय करताय मित्रांनो, आपण आलेलो आहे ही बॉक्सची माहिती बघायला. जमलं तर आपल्याला घ्यावं लागणार आहे आणि का घ्यावं लागणार आहे त्याचं कारण आहे पुढं काहीतरी दिवसांनी तुम्हाला सांगेन त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला. हे काय कारण तर कितीपर्यंत बसेल? 1700 रुपयेपर्यंत बसेल. 8 इंची साऊंड आहे पारस कंपनीचा, टोटल रेट आहे. आणि इथं एक पोल आहे मोठं, एवढा दिसत आहे तुम्हाला. तर बघूया आपण, आपल्याला जमलं तर विचारून घेऊया मित्रांनो. चला तर ओव्हरऑल लुक असा आहे आपल्या या मित्राच्या दुकानाचा आणि पाठीमागच रस्ता आहे दिसत आहे. चरतायत म्हशी. लागलेलं आहे गाव.
का माहिती आहे का माझा रुपये.
आणि फायनली मित्रांनो, आलेलो आहे इथं मेडिकलपाशी आणि इथं उमलते नेतृत्व भैयासाहेब हाय करतात, शुभम भैया. आणि मित्रांनो, या ठिकाणचा ओव्हरऑल लुक असा आहे. हे आहे आमचं गाव. इथं काही फ्रेंड आणि ह्या साईडला बसलेले आहेत प्रतिष्ठित गावची मंडळी दिसत आहे तुम्हाला. आणि मित्रांनो, आम्ही आलेलो आहे या ठिकाणी, इथं आमचं काम आहे. फायनली मित्रांनो, आलो होतो. इथं आंबा मिळतात आमच्या गावातले. इथं एक म्हणजे मार्केट आहे, एक मार्केटवाल्यांचं घर आहे. तर इथं काय आता आंबा मिळाले नाही, तर आम्ही पुढं निघत आहेत. इथं गाडी धुवायची चालू आहे मालकाची त्यांच्या. तर फायनली मित्रांनो, मी चाललेलो आहे आता बाहेर. चला तर जाऊ. आणि मित्रांनो, आम्ही सोडलेलो आहे आता इथून गाव, गावाच्या बाहेर निघत आहे आता आम्ही. आणि मित्रांनो, फायनली आलेलो आहे दुकानावरती आणि मेन चौकात गावाच्या. आणि हे आपला चौक आहे मित्रांनो. आणि इथं बसले आहेत माने साहेब. माने साहेब, हाय करा. हां, माने साहेब हाय करतात. कसं चाललंय आजकाल? आराम होत आहे, सगळ्या आरामात गोष्टी चाललेल्या आहेत ना. हां, तर शी आहे आमच्या फ्रेंडचं दुकान, हे दिसत आहे तुम्हाला. आणि इथं आम्ही रोज बसतो मित्रांनो. आणि ही चौकाचा एरिया आहे, ही चौक आणि वायसेप आहे इथं चौकाचा, हे दिसत आहे. या साईडला एक दुसऱ्या गावाचा रस्ता आहे, ह्या साईडचा एक, आणि ही आमच्या गावात शिरणारा रस्ता असाच दुसऱ्या गावात बाहेर निघत आहे हा रस्ता. तर चला तर मग मित्रांनो, आपण आता पुढे जाऊया. फायनली आलेलो आहे मिसाळ वस्तीत. फायनली मित्रांनो, मी लागलेलो आहे रस्त्याला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. चला.